रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी प्रकाश गांगुर्डे यांचा रिपोर्ट. ओझर येथील जिल्हा परिषद शाळा क्रमांक एक व दोन तीन ओझर टाउनशिप. निसर्गाचं संगोपन झालं पाहिजे. मानवानं चालवलेली अति प्रमाणात वृक्षतोड यामुळे पर्यावरणाची प्रचंड हानी होत आहे. वातावरणात होत असलेले बदल, प्रचंड तापमान वाढ याला आपल्याला सामोरे जावे लागत आहे. तसेच वातावरणातील लहरीपणा कमी व्हावा, विद्यार्थ्यांना व पालकांना वृक्ष संवर्धन ही काळाची गरज आहे हे लक्षात यावे, या उद्देशानं आज रोजी सहा जुलै रोजी शाळेचे मुख्याध्यापक प्रकाश थोरात सर यांच्या हस्ते वृक्षारोपण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर क्रमानं शाळेचे शिक्षक शेवाळे सर, राहुल भाऊ खाडे, प्रशांत भाऊ ढेंगळे व रवी भाऊ शिरसाट, बजरंगजी लहाने, अमोल भाऊ पगारे, शाळेचे सर्व सन्माननीय शिक्षक यांनी वृक्षारोपण केलं. यानंतर शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय प्रकाश थोरात सर यांचा सेवानिवृत्ती सोहळा कार्यक्रम घेण्यात आला. सदर कार्यक्रम प्रसंगी राहुल भाऊ खाडे यांनी शिक्षक हे विद्यार्थी घडवणारे खरे पालक आहेत. शाळेला गतवैभव प्राप्त करून व विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी कटिबद्ध असणाऱ्या गुरुजनांचा युवा नेते प्रशांत भाऊ डेंगळे, रविभाऊ शिरसाट यांच्या संकल्पनेतून सर्व गुरुजनांचा सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्वतोपरी प्रभाजी सोनवणे सर, प्रकाश भांगरे, विजू जाधव, किरण जाधव, बबलू निर्भवणे, पंकज जाधव, जगताप साहेब, अहिरे साहेब, कुंभारे साहेब, बाळा वाघमारे, योगेश खरात, देवा केदारे, राहुल पगारे, राहुल केदारे, रा साहिल आव्हाड, सागर दिवे, अवी शिरसाट, करण शेलार आदी शिक्षक व पालक उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रशांत भाऊ डेंगळे यांनी केलंय. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व जबाबदारी हर रविभाऊ शिरसाट यांनी पार पाडली. आभार राहुल भाऊ खाडे यांनी मानले. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी प्रकाश गांगुर्डे, ओझर.
माजी विद्यार्थी एकोणनव्वद, नव्वद, एक्क्याण्णव या बॅचचे विद्यार्थी एके दिवशी तीन चार दिवसापूर्वी माझ्याकडे आले आणि त्यांनी त्यांची इच्छा बोलून दाखवली की या ठिकाणी आम्हाला एक आमच्या याच्याने इच्छेखातर या ठिकाणी एक वृक्षारोपण करायचं आहे असं ठरलं.
काय सायलेन्सर आहे, तुझ्या काय चालू?
त्या ठिकाणी प्रशांत भाऊ, रवी भाऊ हे आले, त्यांनी लीड घेतलेलं आहे या ठिकाणी आणि बाकी त्यांचे त्या बॅचचे विद्यार्थी आणि त्यांना सहकार्य करणारे त्यांचे मित्रमंडळी. आपल्या या ठिकाणी श्रमिक नगर मित्रमंडळ, भीमनगर मित्रमंडळ, आंबेडकर नगर, या सिद्धार्थ नगर मित्रमंडळ, या मित्रमंडळ एक अतिशय स्तुत्य कार्यक्रम असा आहे. आपण बघतोय या ठिकाणी या वर्षाचा उन्हाळा बघितला तर सर्वांनी सांगितलंय की वृक्षारोपण प्रत्येक माणसाने, प्रत्येक व्यक्तीने पाच झाडं कमीत कमी लावले तर पुढच्या वर्षाचा उन्हाळा हा सुखकर आणि आपल्याला काहीतरी या वर्षापेक्षा कमी तापमान असेल असं प्रत्येकाने सांगितलं. परंतु या ठिकाणी पावसाळा जवळजवळ एक महिना झाला आणि मग ह्या ठिकाणी ह्या मित्रमंडळांनी जे